Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूप सुंदर अशा दोन बाही डिझाईन सांगणार आहे, ते सुद्धा एकाच व्हिडिओमध्ये. आणि या दोन्ही बाही डिझाईनची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. महत्वाचं म्हणजे या दोन्ही बाही डिझाईन आपण फक्त लेस पासून बनवलेला आहे, कुठलाही पॅच वगैरे काहीच नाहीये. पण फक्त लेस पासून सुद्धा आपण किती सुंदर अशा डिझायनर ब्लाऊज डिझाईन्स बनवू शकतो त्याचा तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही. पण हा व्हिडिओ बघून, ह्या डिझाईन्स बघून नक्कीच तुम्हाला वाटेल की फक्त लेस पासून सुद्धा आपण खूप छान छान अशा ब्लाऊज डिझाईन बनवू शकतो. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून एकाच व्हिडिओमध्ये दोन ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन्स बघायला मिळतील आणि ते सुद्धा फक्त लेस पासून तयार होणार आहे. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही बॅकनेक आहे तर तो मी पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊज पीसचा बॅकनेक असं दोन्हीही, ठीक आहे. तर यावर आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. पण डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार गळ्याची कटिंग कशी करायची आणि डिझाईन कशी करायची याचा सहजच अंदाज येईल. ठीक आहे. तर हे बघा, मग इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे बारा आणि एक इंच मार्जिन, तर असं टोटल तेरा इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा इथून आपण टाकलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी, बघा मार्किंग करते मी डायरेक्ट, आणि साडेपाच शोल्डर. ठीक आहे. त्याचबरोबर बघा इथून घेतलेला आहे आपण मुंडा साडेपाच इंचाचा, चेस्ट साईजनुसार दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंडाचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग आठ चौक बत्तीस आणि दीड इंच मार्जिन, तर असं टोटल साडेनऊला मार्किंग करून हा बॅकनेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपल्याला अस्तरवर करायची असते, तर ती करून घेऊयात आणि मग डिझाईनला सुरुवात करूयात. तर बघा इथून तुमचा जो काही गळा असेल मागचा तर त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. ठीक आहे. तर बघा मग मी इथे तर जो काही गळा होता त्यात अर्धा इंच मार्जिन, तर असं टोटल मी नऊला मार्किंग केली, कारण की गळा होता साडेआठ, अडीच इंचाची गळा रुंदी बघा आणि बघा सगळ्यात आधी आता आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा ड्रॉ केल्यानंतर आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. तर बघा एकला मी क्रॉसमध्ये मार्किंग करून गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर हा जो काही मार्किंग केलेला गळा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला बघा हा जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तर तोच ठेवायचा आहे सरळ आणि त्यावर ठेवायचा आहे कटिंग केलेला अस्तरचा गळा म्हणजे मागचा भाग. ठीक आहे. आणि बघा ह्या पद्धतीने सेंटरला आणि दोन्ही साईडला दोन अशा पिना लावून घ्यायच्या आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर गळ्याच्या साईडला आता आपल्याला टीप मारताना साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याच्या साईडला सगळ्यात आधी आपण टीप मारून घेऊयात. तर लक्षात राहू द्या हा गोल गळा आहे आणि गोल गळ्यावर आपण खूप सुंदर अशी बॅकनेकची डिझाईन बनवणार आहोत. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर यूज करू शकतात, पण मी काही केलेलं नाही आहे कारण की गरजच नाही आहे, ब्लाऊज पीस पण कडक आहे. ठीक आहे. तर गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच खाली बघा साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्ही आपलं सोबतच रेडी होतं फिनिशिंग सोबत आणि खाली कमरेला आपल्याला कमरपट्टी लावायची गरजसुद्धा पडत नाही. त्यानंतर बघा खालचं जे काही एक्स्ट्राचा असेल आपला ब्लाऊज पीसचा कपडा तर तो कट करायचा आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला मेन फॅब्रिक एक्स्ट्राचा आहे तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहेत जेणेकरून आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि तो ज्यावेळेस आपण हा बॅक नेक सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर फोल्ड होईल, कारण की आता आपलं लुक डिपेंड आहे गळ्यावर, त्यामुळे. ठीक आहे. कट्स मारून झाल्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपल्याला हा बॅक नेक जो आहे तर तो सरळ करून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर दाबटीप देताना हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपला गळ्याचा आकारसुद्धा त्यावर डिपेंड असतो, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक थोडं थोडं पकडून दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा लगेच खालच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर तिथे सुद्धा मी सेम तेच सांगेल तुम्हाला की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो दिसणार नाही वरती, याची काळजी घेत थोडं थोडं पकडत काळजीपूर्वक फिनिशिंग सुद्धा परफेक्ट येईल यावर सुद्धा लक्ष ठेवत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला दाबटीप देऊन झालेली आहे, फिनिशिंग सुद्धा प्रॉपर आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं बघा आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक बघा ह्या पद्धतीने कडेकडेने टीप मारून एकमेकाला आहे तसं जॉईन करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपली अस्तरची कटिंग ही परफेक्ट असते आणि जो काही ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो थोडासा एक्स्ट्राच आपण ठेवून कटिंग करत असतो, त्यामुळेच मग गळे आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर आपण सगळ्यात आधी एकमेकाला अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घेतो आणि जॉईन झाल्यानंतर बघा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे ब्लाऊज पीसचा तर तो कट करून आपल्याला परफेक्ट मापाचा आधी हा बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि मग पुढे काय डिझाईन असेल ती तयार करायला सुरुवात करायची आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे आणि खूप महत्त्वाची आहे.
कटिंग करताना बघा कुठेही आपला मुंड्याचा वगैरे शेप चेंज होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. तर बघा परफेक्ट मापाचा बॅकनेक इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं मी ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपण बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून बघा मी चारला मार्किंग केली आणि जो उभा टक्स आहे तर तो सुद्धा साडेतीन पावणे चारचा घेतलेला आहे. तर तो असतो आपला मागचा गळा किती आहे त्यावर डिपेंड असतो. तर बघा मग ह्या पद्धतीने फोल्ड करून आपण तिरका टक्स इथे टाकून घेतलेला आहे आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची असते, म्हणजे ते लवकर ओपन पण होत नाही, फिनिशिंग पण छान येते. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेऊयात आणि तिथे सुद्धा आपण इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा परफेक्ट प्रॉपर असे टक्स टाकून झालेले आहेत. त्यानंतर बघा आता आपण याला छान असं लुक कसं येईल हे मी तुम्हाला सांगते. म्हणजेच आपण यावर छान डिझाईन करणार आहोत. तर बघा मी मॅचिंग दोरा आधी इथे ओवून घेतलेला आहे, कारण मी बऱ्याचदा सांगितलं ज्यावेळेस आपण लेस लावू त्यावेळेस दोरा हा शक्यतो मॅचिंगच यूज करायचा असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजचं लुक छान येतं, फिनिशिंग पण छान येते. तर बघा ह्या पद्धतीने मी थोडीशी अशी कर्वमध्ये मार्किंग तिरकी करून घेतलेली आहे एक साईडला. त्यानंतर बघा ही गोल्डन लेस घेतलेली आहे, तर ती आपल्याला इथे गळ्याच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर बघा इथे आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना आपल्याला तिथपर्यंतच ही लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते बघा इथपर्यंत, आणि इथून कट करून घेऊयात. आणि लेसला बघा इथे डबल टिप देऊन घेऊयात, कारण की मी याआधी पण बऱ्याचदा सांगितलं, मी पुन्हा सांगते, कुठली पण लेस असो शक्यतो त्याला डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे ती लवकर खराब पण होत नाही, ओपन होण्याचे चान्सेस पण राहत नाही आणि ती उचकली जात नाही, छान लुकमध्ये लागली जाते. तर बघा आता एक लेस लावून झाली, तर अजून सेकंड लेअरमध्ये त्याच शेजारी बघा थोडंसं किंचितसं मार्जिन सोडून आपण जी काही मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंत बघा ही लेस लावून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा पुन्हा सांगेल मी, आपण इथे डबल टिप देऊन घेणार आहोत. तर बघा आता ह्या दोन लेअरमध्ये लावून झालेल्या आहेत, तर अजून एक दोन लेअरमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे बघा न्यूअस्ट लुक येईल आणि न्यूअस्ट स्टाईलची आपण ही डिझाईन इथे तयार करून घेतोय. तर बघा मग थोडंसं अंतर सोडून आता ही लेस सुद्धा मी इथे लावून घेते. तर जे काही मार्जिन आहे ना आपलं दोन लेसमधलं, तर ते शक्यतो सेमच येईल याची काळजी घेतच लावायचं आहे, म्हणजे डिझाईनला छान लुक येईल. तर बघा अजून एक लेअरमध्ये मी त्याच्या जवळूनच लावून घेते, बरोबर जिथे मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंतच लावायचं आणि तिथे सुद्धा डबल टिप द्यायची. एक्स्ट्राची लेस जी असेल तर ती कट करून घ्यायची. तर बघा आपण चार लेअर पण ठेवू शकतो, पण मी अजून एक दोन लेअर लावते, म्हणजे ती युनिक स्टाईलची आपली छान असं डिझाईन तयार होईल इथे. तर बघा मी इथपर्यंत लावून घेते, ती जिथे मार्किंग आहे ना एक्झॅक्टली तिथपर्यंतच, आणि प्रत्येक लेसला मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा त्याच्या शेजारून अजून एक लावून घेते.
तर बघा ही सुद्धा लावलेली आहे मी. ठीक आहे, तर इथे सुद्धा डबल टिप देऊन घेणार आहे. तर तुम्हाला दोन लेसमध्ये किती अंतर पाहिजे आहे तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर बघा मी जवळजवळ सहा लेअरमध्ये ती लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर तर बघा मग इथे मी अजून एक लेस घेतलेली आहे, तर ती गोल्डन आहे, थोडी डिझायनर आहे बघा न्यू स्टाईलचीच. तर ती मग मी इकडच्या साईडला लावून घेते. लक्षात राहू द्या, आधी इकडच्या साईडचे सहा लेअरमध्ये लावून घेतलेले आहे आणि मग ही लेस लावते, जेणेकरून ते लेससुद्धा व्यवस्थित बघा ह्या लेसच्या खाली दाबले गेलेले आहेत, म्हणजे लूक छान येते. आणि इथे मी गोल्डनच यूज केली, तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची पण इथे यूज करू शकता दुसऱ्या साईडला, पण आता ह्या कलरवर ही एकच मॅच होती ती छान, त्यामुळे मग मी ही सेम घेतलेली आहे. तर हे बघा इथे सुद्धा डबल टिप देऊन घेते. आता ही लेस तर ब्रॉडच आहे त्यामुळे याला डबल टिपची गरजच आहे. तर बघा त्याच्याजवळ अजून एक लेअरमध्ये मी हीच लेस त्याच्या समोरून बघा ह्या पद्धतीने लावून घेते, म्हणजे न्यू स्टाईलचं लुक तयार होईल. हे बघा, तर खूप काही अंतर ठेवलेलं नाहीये, मध्ये थोडीशी बारीक डिझाईन दिसेल याचा विचार करूनच मग मी इथे अंतर ठेवून बघा ही लेस सुद्धा लावून घेतलेली आहे. तर आता ह्या लेसला सुद्धा बघा इथे मी डबल टिप देऊन घेते. तर बघा मग फायनली आता ह्या साईडच्या सुद्धा दोन लेअरमध्ये आपण लेस लावून घेतलेले आहे. थोडासा डिझाईनचा विचार करून लावले त्यामुळे लुक सुंदर आलेला आहे. तर बघा फायनली ही आपला बॅकनेक इथे पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे तर ती खूप म्हणजे खूप सोपी आहे आणि खूप सुंदर लुक पण येते बघा. तर इथे मी बटन्स लावलेले आहेत, तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही लावू शकतात, नसेल लावायचं तरी काही प्रॉब्लेम नाही. असं पण ब्लाऊजला छान लुक आलेला आहे. आणि बघा गोल गळ्यावर ही खूप सुंदर अशी आपण इथे बॅकनेकची डिझाईन तयार करून घेतलेली आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला गोल गळ्यावर कशी डिझाईन करावी हे समजत नाही आणि आपल्याला किंवा कस्टमरला सुद्धा बऱ्याचदा जास्त वेगळे गळे आवडत नाही, गोल गळा आवडतो आणि गोल गळा हा कॉमन आहे, तो कोणालाही आवडेल असा आहे. आणि त्यावर आपण गोल्डन लेसची डिझाईन बनवली, त्यामुळे हा ब्लाऊजसुद्धा कशावरही मॅच होईल, कारण की याचा कलरसुद्धा चॉकलेटीच आहे. त्यामुळे बघा मग असं तुम्ही कुठल्याही साडीवर अशी डिझाईन सहज बनवू शकतात आणि ह्या डिझाईनमुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप म्हणजे खूप सुंदर लुक येणार आहे. तर ही डिझाईन तुम्ही नक्की शिवून बघा, कारण जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही बॅकनेक आहे तर तो मी कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे अस्तर आणि ब्लाऊज पीसचा बॅकनेक असं दोन्ही कटिंग केलेलं आहे. तर यावर आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅकनेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा असं तुमच्या साईजनुसार डिझाईन कशी बनवायची ते लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन, तर टोटल असं तेरा इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर वरच्या साईडने बघा आपण अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर अशी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर बघा इथून खाली टाकलेला आहे मुंडा, तर इथे मुंडा आहे साडेपाच इंचाचा आणि बघा ह्या लाईनमध्ये टाकलेला आहे छातीचा चौथा भाग, तो आहे आठ, कारण छाती आहे बत्तीसची, आठ चौक बत्तीस, दीड इंच मार्जिन, तर असं साडेनऊला मार्किंग करून घेतलेली आहे आणि बॅक साईडचा मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे, तर ती करायची आहे अस्तरच्या बॅकनेकवर. तर बघा इथून टाकायचा आहे गळा, तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिनसाठी ॲड करायचं आहे. तर बघा इथे गळा आहे साडेआठ, तर अर्धा इंच मार्जिन, तर असं मी टोटल नऊला मार्किंग करून घेतलेली आहे. इथून पुन्हा गळा रुंदी अडीच इंचाची मार्किंग करायची आहे आणि हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हा बॉक्स ड्रॉ केल्यावर जो काही तुमचा गळ्याचा आकार आहे ना तो देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी पानगळ्याचा आकार दिलेला आहे, तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर लावू शकतात, पण मी इथे बिना कॅनव्हासचाच हा गळा करणार आहे. तर तुमच्या पण लक्षात येईल की बिना कॅनव्हासचा गळा कशा पद्धतीने केला गेला पाहिजे. तर बघा आता सगळ्यात आधी जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला कटिंग केलेला अस्तरचा बॅकनेक ठेवायचा आहे, म्हणजे जे गळ्याची जिथे कटिंग केलेली आहे ती. आणि ह्या पद्धतीने बघा एक पिन सेंटरला लावून घ्यायची आहे आपल्याला आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा दोन लावायचे आहे. तर लावताना काळजी घ्यायची की ते जास्त स्प्रेड होणार नाही आणि त्याच्यातलं अंतर हे फक्त आपलं साडेपाचच पाहिजे नाही, तर ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे अडीच आणि अडीच किती होतं पाच, सॉरी पाच पाहिजे नाही, तर ते खूप स्प्रेड व्हायला नको. त्यानंतर सगळ्यात आधी बघा आता गळ्याच्या साईडला आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. जर इथे तुम्हाला कॅनव्हास पेपर लावायचा असेल तर तुम्ही लावू शकतात, मी पुन्हा सांगते. आणि जर तुमची खूप प्रॅक्टिस असेल तर बिना कॅनव्हासचं सुद्धा पा तुम्ही पानगळा इझिली करू शकता. ठीक आहे, तर बघा गळ्याच्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण खालच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात, जेणेकरून गळा आणि कमरेचं साईड दोन्हीही फिनिशिंग साईड सोबत रेडी होतं, इथे कमरपट्टी लावायची गरज पडत नाही. ठीक आहे, टीप मारल्यानंतर बघा खालच्या साईडचं जो काही एक्स्ट्राचं होतं मेन फॅब्रिक तर ते आपण कटिंग केलं आणि त्यानंतर बघा गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तर तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे, जेणेकरून हा गळा व्यवस्थित फोल्ड होईल आणि त्याचा जो काही शेप आहे पानगळ्याचा तर तो व्यवस्थित येईल. त्यामुळे कुठलाही गळा असो शक्यतो छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने हा बॅकनेक आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे.
आणि तो व्यवस्थित प्रेस करायचा आहे गळ्याचा आकार व्यवस्थित, हे बघा. ठीक आहे, आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित काळजीपूर्वक दाबटीप द्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही आणि ते व्यवस्थित कानेकोपरे बघा ह्या पद्धतीने बाहेर काढायचं आहे, जेणेकरून पानगळ्याचा आकार सुद्धा बिघडणार नाही. नाही तर बऱ्याचदा जर का दाबटीप देताना चुका झाल्या तर गळ्याचा जो काही आकार आपण काढलेला असतो तर तो चेंज होतो, त्यामुळे थोडं काळजीपूर्वक दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा लगेचच खालच्या साईडला सुद्धा इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर तिथे सुद्धा बघा व्यवस्थित एकसारखं थोडं थोडं पकडून दाबटीप द्यायची आहे आपल्याला, जेणेकरून कुठे काही गोळा पण नाही झालं पाहिजे आणि फिनिशिंग पण नाही बिघडली पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसायला नको. ठीक आहे, तर बघा आता गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दोन्ही साईडला आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा कडेकडेने आपल्याला अस्तरचा बॅकनेक आणि ब्लाऊजचा बॅकनेक एकमेकाला जॉईन करायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपलं जे काही अस्तरचं बॅकनेकची कटिंग असते तर ती परफेक्ट असते आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्रा कट करतो कारण की ते आपल्याला स्टिच करताना सोपं जावं यासाठी. ठीक आहे, तर बघा यानंतर आता जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊजचा तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर इकडच्या साईडचं सुद्धा कटिंग करायचं आहे. तर बघा आता हे एक्स्ट्राचं कटिंग झाल्यानंतर इथे आपल्याला डिझाईन करायची आहे, पण डिझाईन करण्याच्या आधी इथे आपण सगळ्यात आधी बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात, जेणेकरून डिझाईन करणं सोपं जाईल, कारण बऱ्याचदा डिझाईन केली की टक्स कसे टाकावे ते कळत नाही म्हणून. ठीक आहे, तर बघा सेंटरपासून साडेचार आणि उभा चारचा टक्स अशी मी मार्किंग केली, कडेने बरोबर अर्धा अर्धा इंचाला मार्किंग केलेली आहे. या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचं आणि बघा इथून आता आपल्याला तिरका टक्स टाकून द्यायचा आहे. तर ह्या टक्सला आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, खाली व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून ते तिथून ओपन सुद्धा होणार नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि तिथे सुद्धा बघा आपल्याला इथे डबल टिप द्यायची आहे आणि खालच्या साईडला व्यवस्थित लॉक सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता दोन्ही साईडनी छान असे परफेक्ट टक्स टाकून झालेले आहेत. त्यानंतर बघा सेंटरपासून थोडासा तिरकस मी आकार देऊन घेतलेला आहे आणि दोरा पण मी चेंज करते इथे, कारण की ज्यावेळेस आपण लेस लावतो तर त्यावेळेस जे लेसचा कलर असेल ना त्याच कलरचा दोरा यूज करायचा, म्हणजे फिनिशिंग बिघडत नाही. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी ही लेस घेतलेली आहे तर ती आपल्याला बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायची आहे. पुन्हा सांगते, मॅचिंग दोरा यूज करायचा म्हणजे लुक छान येतं. तर बघा ही जी काही लेस आहे तर ती आपल्याला फक्त सेंटरपर्यंत लावायची आहे बघा इथपर्यंत, आणि बरोबर पानाचा आकार येईल ना याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित शेपवरच लावलेला आहे बघा आणि लेसला डबल टिप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून काय होतं की लेस अशी ओपन होत नाही आणि ती बऱ्याचदा तरंगल्यासारखी होती जर का एकच लेअर असेल तर. ठीक आहे, त्यामुळे शक्यतो दोन लेअरमध्ये करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा इथून अजून एक लेअरमध्ये मी थोडंसं अंतर ठेवून तीच लेस इथे लावून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला फक्त सेंटरपर्यंतच लावायची आहे आणि तिथे सुद्धा बघा इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे आपल्याला.
तर डबल टिप देताना काळजी घ्यायची आहे थोडीशी, कारण की बऱ्याचदा काय होतं की ते गोळा होण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, तर बघा एका साईडने छान असं दोन लेअरमध्ये आपण लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ही मी थोडीशी डिझायनर लेस घेतलेली आहे. बघा ते त्रिकोण त्रिकोण आहे, तर जी काही मार्किंग केलेली आहे ना तर तिथे आपल्याला लावायची आहे ती थोडासा शेप देऊन. तर बघा इकडच्या साईडने आता मी लावून घेते. तर बघा आता लक्षात राहू द्या मी कशा पद्धतीने लावते ते, कारण की एका साईडने आपण दोन लेअरमध्ये एक लेस लावून घेतलेली आहे आणि इकडच्या साईडने बघा या पद्धतीने व्यवस्थित ते जे काही लेस आहे ना तिथूनच बरोबर शेप घेत बघा इथपर्यंत लावून घेतली. इथून खाली व्यवस्थित फोल्ड सुद्धा करायचा आहे. ठीक आहे, आणि ह्या लेसला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर डबल टिप देणं खूप महत्त्वाचं असतं, लक्षात राहू द्या. फिनिशिंग छान येते, लेस लवकर निघत नाही, खराब पण होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तरंगत नाही. तर बघा आता एक लेअरमध्ये लावल्यानंतर त्याच्या शेजारी अजून एक लेअरमध्ये लावायची, पण ती बघा मी समोरासमोर लावलेली आहे, म्हणजे थोडीशी वेगळी अशी डिझाईन तयार होती सरळ लावण्यापेक्षा. तर तुम्ही सुद्धा बघा अशी लेस लावू शकतात. पूर्ण लावून झाल्यावर तुम्हाला दाखवते, खूप छान असं लूक येते. मध्ये बघा बरोबर रेड कलरचं ओपन दिसतंय, म्हणजे ब्लाऊज पीसचा, आणि दोन्ही साईडनी समोरासमोर ते त्रिकोण आलेले आहे, त्यामुळे वेगळीच अशी डिझाईन तयार झाली बघा. हे बघा इथे ॲटोमॅटिकच. ठीक आहे, एक्स्ट्राची लेस आपण कट करूयात आणि ह्या लेसला सुद्धा इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर पुन्हा सांगते, डबल टिप देणं खूप गरजेचं आहे. लेस ब्रॉड असेल तरी आणि जरी छोटी असेल तरी सुद्धा शक्यतो द्यायची आहे. ठीक आहे, तर बघा इथे व्यवस्थित परफेक्ट अशी आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही साईडने दोन दोन लेअरमध्ये लावले, फक्त त्याचा शेप आपण थोडा चेंज केला जेणेकरून लुक वेगळं येईल आणि नवीन स्टाईलची डिझाईन सुद्धा तयार होईल. त्यानंतर बघा इथे मी रेडीमेड not घेते. तर साधारणतः आपल्याला एक मीटर not हे लावायचं असतं. तर बघा सिंपल असे जे काही फॅब्रिक आहे ना आपलं ब्लाऊज पीसचं उरलेलं तर त्यापासूनच बघा लटकन करायचं. तर बघा त्रिकोणमध्ये मी फोल्ड करून कडेकडेने टीप मारली. सेम बघा अजून एक साईड. ॲक्च्युली हा जो काही कपडा आहे ना तर तो गळ्याचा शेप कट केल्यानंतर जो काही उरलेला होता ना तर तोच आहे. तर बघा व्यवस्थित एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट त्रिकोण तयार करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर बघा आता काय करायचं, हे जे आहे ना ते या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बघा व्यवस्थित काटोकाट, आणि त्यामध्ये आपल्याला ही गोल्डन कलरची नॉट टाकायची आहे. पुन्हा एक फोल्ड करून बघा इथून अशी तिरकी टीप मारायची आहे. तर इथे मी डबल टीप मारून घेते, व्यवस्थित लॉक केलेला आहे. आणि बघा हे एक्स्ट्राचं कट करून आता हे सरळ करून घ्यायचं. तर बघा खूप छान असं सिंपल लटकन तयार झालेलं आहे. सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचं लटकन सुद्धा तयार करूयात. तर बघा रेड कलर आहे त्यामुळे ते खूप छान लुक आलेला आहे. ते असं बघा फुलाच्या पाकळीसारखं सुद्धा दिसते. ते एकदम सोप्या पद्धतीचे लटकन आहे आणि लुक पण खूप सुंदर येतंय. हे बघा, तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा तयार केलं तर खूप छान असे सिंपल फॅब्रिकचे लटकन इथे तयार झालेले आहेत. तर ते आता आपण बॅक नेकला लावून घेऊयात. तर साधारणतः अडीच ते तीन इंच खाली आपल्याला ही नॉट लावायची असते, लक्षात राहू द्या. तर बघा दोन तीन टिपा देऊन ते व्यवस्थित लॉक करायचं आहे. सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची जेणेकरून ते दोन्हीही एकाच लेवलमध्ये येतील म्हणून. हे बघा, आणि इथे सुद्धा व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, तर आता मी तुम्हाला बांधून दाखवते कसं लूक येतंय. तर खूप छान असं बघा सिंपल फॅब्रिकपासून इथे लटकन आपण तयार करून घेतलेले आहे. खूप छान लूक आलेला आहे आणि फायनली फक्त लेस वापरून आपण हा बॅकनेक तयार करून घेतलेला आहे. तर बघा खूप म्हणजे खूप सुंदर असं लूक आलेला आहे आणि ही म्हणजे हा जो काही बॅकनेक आहे तर तो स्टिच करण्याची पद्धत ही इतकी सोपी आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही ही डिझाईन सहज बनवू शकता. फक्त दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लेस वापरून आपण ही डिझाईन इथे तयार करून घेतली आणि लटकन पण बघा किती सुंदर आहे. सिंपल असे फॅब्रिकपासून लूक खूप सुंदर आलेला आहे. ॲक्च्युली रेड कलर आहे त्यामुळे ते लटकन पण एकदम असे गुलाबाच्या पाकळी कशी असते तसे दिसत आहे. तर मग अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, कारण मी तुम्हाला हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तुम्हाला सुद्धा सहज बनवता येईल. तर बघा एकदम कमीत कमी टाईममध्ये एकदम सोप्या पद्धतीने कॅनव्हास वगैरे काहीही यूज न करता खूप छान अशी बॅकनेकची डिझाईन आपण इथे तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही नक्की शिवून बघा, त्यामुळे खूप छान असं लूक येतं आणि जर कोणाला जास्त डिझाईन नको असेल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्ही नक्की करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला आपली डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.